नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी SWAPNIL DESHPANDE तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आपल्याला माहिती आहे की 29 मार्च 2025ला शनी 2.5 वर्षानंतर कुंभ राशीतून मीन राशीमध्ये येत आहे. कुंभ राशी आपल्याला माहिती आहे शनीचीच रास आहे आणि आता जो शनी मीन राशीमध्ये येत आहे, मीन राशीचा राशी स्वामी आहे गुरु. तर आतापर्यंत या बदलाचा प्रत्येक राशीवरती काय परिणाम होणार आहे हे आपण बघत आहे. आतापर्यंत आपण मेष, वृषभ, मिथुन आणि कर्क या राशींचा आपण अभ्यास केला होता. म्हणजे त्यांना येणारी 2.5 वर्ष कशा पद्धतीचे जाणार आहे आणि त्यांनी काय केलं पाहिजे. आज आपण बघायचं आहे सिंह राशीला येणारी 2.5 वर्ष कशी असणार आहे. सिंह रास ही आपल्याला माहिती आहे रवीची रास आहे आणि नावातच सिंह आहे, म्हणजे अशा व्यक्तींचा स्वभाव सुद्धा स्वाभिमानी असतो, हट्टी असतो, परोपकारी असतो, समाजसेवा करणारा असा हा सिंह राशीचा व्यक्ती असतो. सिंह हे आपल्याला माहिती आहे की जंगलाचा राजा आहे. आपण मध्ये एक पूर्वी जर सर्कशीमध्ये प्राणी म्हणजे वापरत होते, म्हणजे पूर्वी चालायचं, परंतु कालांतराने म्हणजे असा नियम चालू झाला की सर्कशीमध्ये प्राण्यांना बंदी घालण्यात आली आणि त्याच्यामध्ये सिंह, घोडे वगैरे सगळे असायचे. तर सिंह अनेक वर्षापासून पिंजऱ्यामध्ये असल्यामुळे आणि त्याला आयतं खायला मिळत असल्यामुळे त्या सिंहाला जंगलामध्ये ज्यावेळेला असा हा नियम आला त्यावेळेला जंगलात सोडून देण्यात आले आणि त्या सिंहाचा 2-3 दिवसामध्येच मृत्यू झाला. याचं कारण असं आहे मित्रांनो की सिंह हा जंगलाचा राजा आहे आणि त्याला त्या पद्धतीनंच वागलं पाहिजे आणि वागवलं सुद्धा पाहिजे. जर सिंहाला बंदिस्त ठेवलं आणि तो जर आपण म्हणतो शिकार करण्याचंच जर विसरून गेला तर आयतं खायला प्यायला जंगलामध्ये तरी काही मिळणार नाही आहे. अशी काहीशी परिस्थिती 2.5 वर्षामध्ये सिंह राशीची झाली होती. परंतु आता मात्र धडाकेबाज होण्याची वेळ सिंह राशीला आलेली आहे आणि ज्या काही गोष्टी मनामध्ये असतील त्या धाडसानं तुम्ही व्यवसायाच्या दृष्टिकोनातून वगैरे तुम्ही करू शकता. वळूया याचं कारण काय आहे ते.
शनि मीन राशीमध्ये प्रवेश करतो. सिंह रास या ठिकाणी आहे. कितवा येतोय सिंह राशीला शनी आपण बघायचा आहे. 1 2 3 4 5 6 7 8. हा शनी आठव्या स्थानामध्ये येत आहे. आठव्या स्थानातील शनी तुम्हाला भरपूर मोठमोठे लाभ देणार आहे. त्यानंतर तुम्हाला शेती संबंधित काही प्रश्न असतील तर त्याचा सुद्धा निकाल हा शनी तुमचा लावणार आहे. म्हणजे शेती संबंधीमध्ये सुद्धा तुम्हाला फायदा हा शनी तुम्हाला मिळवून देणार आहे. आणि आतापर्यंत जे जखडून ठेवला होता कुंभ राशीतल्या शनीनी, म्हणजे त्या कुंभ राशीच्या शनीची डायरेक्ट दृष्टी सातव्या स्थानावर सिंह राशीला जाते. आणि सिंह रास आणि शनी यांचं कट्टर शत्रुत्व आहे. म्हणजे ज्या गोष्टी सिंह राशीच्या कॅरेक्टर्समध्ये आहेत त्या शनीला न पटणाऱ्या आहेत. म्हणजे गर्व होणे किंवा स्वतःचं म्हणणं खरं करणे या गोष्टी शनीला तितक्याशा पटत नाहीत. आणि आपल्याला माहिती आहे की शनीचे वडील जे आहेत ते सूर्यदेव आहे. आणि ज्या वेळेला शनीचा जन्म झाला त्यावेळेला सूर्य मावळत होता. असं म्हटलं जातं की शनीचा जन्म झाल्यावर सूर्याला कोड आलं. याचा अर्थ असा आहे की ज्यावेळी शनीचा जन्म झाला त्यावेळी सूर्य पश्चिमेकडं होता. अशा पद्धतीने याचा घ्यायचा आहे. आणि आपल्याला माहिती आहे की शनी हा सूर्याच्या दुसऱ्या पत्नीपासून झालेला हा मुलगा आहे. त्यामुळे शनी शिंगणापूरमध्ये सुद्धा आपण जर बघितलं तर सूर्याच्या आणि शनीच्या मध्ये एखादं झाड सुद्धा येत नाही आणि ती पालवी सुद्धा टिकत नाही. हा आपला आतापर्यंतचा अनुभव आपल्याला आहे. तुम्ही जाऊन सुद्धा त्या ठिकाणी बघू शकता. तर अशा या शनीची दृष्टी 3 1 2 3 म्हणजे वृषभ रास आणि सिंह राशीपासून 10व्या स्थानावरती पडते. व्यवसायाच्या दृष्टिकोनातून शनी हा अत्यंत शुभ फल देणारा असा हा ग्रह आहे सिंह राशीला सध्या. त्यामुळे कर्मस्थान 10वं स्थान हे तुमचं चांगलं झालेलं आहे. जरूर फायदा मिळवा. आतापर्यंत जर 2.5 वर्ष काही गोष्टीमध्ये काही घटना घडल्या नसतील त्या नक्की या वेळेला तुम्ही घडवू शकता. त्याशिवाय सप्तम स्थानातून हा शनी पार झाल्यामुळे जे कोणी विवाह इच्छुक आहेत मंडळी त्यांचे नक्कीच विवाह ठरण्यासाठी मदत या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर हाच शनी सातव्या स्थानावर सुद्धा दृष्टी ठेवतो. सातवं स्थान कुठलं आहे? सिंह राशीचा दुसरं स्थान येतं. या काळामध्ये तुम्ही चांगली बचत करू शकता. मिळालेल्या पैशाचा योग्य अपव्यय तुम्ही चांगल्या पद्धतीने करू शकता. नक्कीच तुम्हाला या केलेल्या बचतीचा भविष्यामध्ये तुम्हाला नक्की फायदा होणार आहे. आणि 10 नंबरवरती म्हणजे या स्थानावर इथून कुठला असा 1 2 3 4 5 म्हणजे धनुराशी सिंह राशीला पाचवी येते. पाचव्या स्थानावर सुद्धा या शनी ग्रहाची दृष्टी आहे.
संततीच्या बाबतीमध्ये मात्र थोडासा लेट होण्याची शक्यता आहे, जसं तुम्ही प्लॅनिंग करत होता, कारण धनुरास आहे, धनु ही गुरुची रास आहे, त्यामुळे धनुराशीवरती या शनीची दृष्टी पडत आहे. संततीच्या बाबतीमध्ये किंवा शिक्षणाच्या बाबतीमध्ये यश मिळायला थोडासा त्रास विद्यार्थ्यांना होऊ शकतो. पुढच्या भागामध्ये आपण बघणार आहे कन्या रास, तूळ रास, ओळीनं आपण 12 राशी पूर्ण करणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही मला काय करायचं आहे, तुमची जन्मवेळ, जन्मतारीख ही मला WhatsAppला पाठवून द्यायची आहे. हा नंबर आहे 9822119472. आम्ही तुमची कुंडली काढून नक्कीच तुम्हाला मार्गदर्शन या ठिकाणी आपण नक्कीच करू. नमस्कार.